नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत. त्यामध्ये आपण सरांनी जे शंभर सराव प्रश्न दिले आहेत ते कव्हर करून घेत आहोत. तर यापूर्वी तीन पार्ट्स येऊन गेले आहे, तीन की चार असे पार्ट्स झालेले आहेत. आज आपण पुढचा पार्ट बघणार आहोत आणि आजचा आपला पहिला प्रश्न जो आहे तो त्र्याहत्तरावा प्रश्न आहे. तर प्रश्न आहे, खालीलपैकी बरोबर विधान ओळखायला सांगितले. हां, तर वरील जे विधानं आहेत सर्व विधानं बरोबर आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा हैदराबाद येथे उभारण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतातील सर्वात उंच पुतळा अमेरिकेत उभारण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे लोकार्पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. ठीक आहे, हे आपण तिन्ही जे स्टॅच्यू आहे बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे आपण नीट पाठ करून घेऊया. पहिलं काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जगातील सर्वात उंच पुतळा हैदराबाद येथे उभारण्यात आला. तर कसं पाठ करा, एखादा उंच पुतळा पाहिल्यावर आपण काय म्हणतो, हाय किती उंच पुतळा आहे, वाक्य काहीतरी बनवायचं आणि लक्षात ठेवायचं. उंच पुतळा एखादा आपण पाहिला खूप, अरे बापरे किती उंच पुतळा आहे असं म्हणण्यापेक्षा आपण म्हणायचं हाय किती उंच पुतळा आहे असं. वरती बघायला सुद्धा भीती वाटते. असं करून हायवरून हैदराबाद आणि कि किती उंच पुतळा आहे वरून जगातला सर्वात उंच पुतळा हैदराबादला आहे असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, समजली असेल ट्रिक. त्याच्यानंतर हे लक्षात राहून जाईल की भारताबाहेरील सर्वात उंच पुतळा कोणता, तर अमेरिकेतला. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणात उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचे लोकार्पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले. आता स्पष्टीकरण बघूया. हैदराबाद येथील पुतळा एकशे पंचवीस फूट उंच राम सुतार यांनी बनवलेला. हैदराबाद येथील पुतळा एकशे पंचवीस फूट उंच. आधार भवन किती आहे, पन्नास फूट. एकूण उंची किती झाली, एकशे पंच्याहत्तर फूट. अमेरिकेतील पुतळ्याचं नाव आहे स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी, एकोणावीस फूट, राम सुतार यांनीच. आणि सर्वोच्च न्यायालयाचं प्रांगणात जो पुतळा आहे त्याची उंची सात फूट आणि बनवणारे कोण, नरेश कुमावत. ठीक आहे, नरेश कुमावत, नीट लक्षात ठेवा. सर्वोच्च न्यायालयाच्या प्रांगणात जो बनवला आहे त्यांचं नाव आहे नरेश कुमावत आणि अमेरिकेतला आणि हैदराबाद येथील पुतळा जो आहे तो राम सुतार यांनी बनवला आहे. आता कसं लक्षात ठेवा, हैदराबाद आणि अमेरिका एखाद्या ठिकाणांची नाव आहे, बरोबर. मग त्याच्यावरून लक्षात ठेवा, तिथे राम सुतारजी यांचं नाव लक्षात ठेवायचं आणि सुप्रीम कोर्ट म्हटलं तर नरेश कुमावत यांचं नाव लक्षात ठेवायचं.
ठीक आहे, आता पुढचं बघूया. इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीयांना सुखरूप मायदेशी परत आणण्याकरता कोणते ऑपरेशन राबवण्यात आले? तर ऑपरेशन अजय राबवण्यात आले. ठीक आहे, ऑपरेशन कावेरी सुदान युद्ध, ऑपरेशन गंगा रशिया युद्ध आणि ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तान तालिबान संघर्ष. आता ऑपरेशन अजयवर मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्हाला मी दाखवते. ऑपरेशन कावेरी कसं लक्षात ठेवणार? सु म्हणजे असं लक्षात ठेवा, कावेरी सुद्धा गेली. आता कुठेही जाओ पण बोलायचं कसं आपण, कावेरी सुद्धा गेली, कावेरी सुद्धा गेली तिकडे, कावेरी सुद्धा, सुद्धावरून सुदान, सुदानमध्ये जे युद्ध होतं त्याच्यासाठी ऑपरेशन कावेरी. ठीक आहे, नंतर ऑपरेशन गंगा, त्याच्यासाठी लक्षात ठेवा रशिया युद्ध, आणि ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तान तालिबान संघर्ष, याच्यासाठी कसं लक्षात ठेवा की अफगाणिस्तानमध्ये जो अफगाणिस्तान तालिबान संघर्ष, त्याच्यासाठी लक्षात ठेवा की तिथे साक्षात देवालाच जाऊन सगळं निस्तारावं लागेल, सगळं तिथे दैवी शक्ती असेल तर तीच सगळं निपटू शकेल, बरोबर. असं कोरिलेट करून लक्षात ठेवा ऑपरेशन देवी शक्ती. आणि आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते. थोडा तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येईल, थोडं शेजारी गोंधळ चालू आहे, तिकडे आवाज आला तर तो इग्नोर करा फक्त, मी थोडी मोठ्याने बोलते हां, जर मग नाही तर मग अशाने व्हिडिओ बनवायला डिले होईल आपल्या. हां चला, हा तो ऑपरेशन <coughs> अजयवर जी ट्रिक बनवली होती त्याचा तो व्हिडिओ नीट बघून घ्या.
नमस्कार, आज आपण ऑपरेशन अजय नेमकं काय आहे आणि ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे बघणार आहोत. तर इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये भारतात परत आणण्यासाठी भारत सरकारने हे राबवलेलं एक ऑपरेशन आहे. तर हे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं, तर अजयवरून अजय देवगण आणि इस्रायलचं ईशा करायचं, इस्रायलचं ईशा करून ईशा देओल लक्षात ठेवायचं. अजय देवगण आणि ईशा देओल यांचा एक एकत्र चित्रपट आहे असं लक्षात करून ऑपरेशन अजय हे इस्रायलमध्ये राबवलं आहे हे आपण अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी. धन्यवाद.
हा एक व्हिडिओ आहे, हा पण बघून घ्या, ऑपरेशन दोस्तवर हा व्हिडिओ आहे.
नमस्कार, आज आपण ऑपरेशन दोस्त नेमकं काय आहे आणि ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे बघणार आहोत. तर फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये सिरियामध्ये जो भूकंप झाला होता, सिरिया आणि टर्कीमध्ये जो भूकंप झाला होता, तर त्या भूकंपानंतर सु-, सिरिया आणि टर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने ऑपरेशन दोस्त ही एक शोध आणि बचाव मोहीम राबवली होती. तर हे लक्षात कशा पद्धतीने ठेवायचं, तर दोस्त या शब्दात जे शेवटचं जोडाक्षर आहे स्त, तर हे कशापासून बनलं आहे, स आणि त. मग हीच आपली आज ट्रिक आहे, स आणि त, स फॉर सिरिया आणि त फॉर टर्की. अशा पद्धतीने ऑपरेशन दोस्त आपण सहजगत्या लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.
ठीक आहे, तर मग व्हिडिओ मी मुद्दामून दाखवले की हे व्हिडिओ तर मी आपली राज्यसेवा होती त्याच्या आधीच काही दिवस बनवले होते, त्याच्यानंतर याच्यावर जोड्या लावामध्ये राज्यसेवेला प्रश्न पण आला होता. ठीक आहे, आता बघूया पुढचा प्रश्न. भारतात पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन भारतात पहिली Vande Bharat express train dash dash या मार्गावर धावली. त्याचं उत्तर आहे नवी दिल्ली ते वाराणसी. पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस रोजी देशातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस नवी दिल्ली ते वाराणसी या मार्गावर धावली. तारीख लक्षात ठेवा, पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस देशातली पहिली वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन कोणत्या मार्गावर धावली? दिल्ली, न्यू दिल्ली ते वाराणसी या मार्गावर. महाराष्ट्रात पहिली धावणारी वंदे भारत ट्रेन मुंबई ते गांधीनगर या दरम्यान सप्टेंबर दोन हजार बावीस दरम्यान धावली. भारतातली कुठे धावली? दिल्ली ते वाराणसी. आणि महाराष्ट्रातली कुठे धावली? तर मुंबई गांधीनगर दरम्यान. पण कधी धावली? सप्टेंबर दोन हजार बावीसमध्ये. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघूया. संयुक्त राष्ट्राचे अठ्ठावीसावी जागतिक हवामान परिषद COP conference of parties twenty eight डिसे म्हणजे कॉप ट्वेंटी एट डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये डॅश डॅश येथे पार पडली. त्याचं उत्तर आहे दुबई. ठीक आहे, आता आपण सगळ्या कॉप ज्या आहे त्या लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. एकोणतीसावी जी दोन हजार चोवीसची होती ती बाकू अझरबैजान, तिसावी होती ती दोन हजार पंचवीसची बेलेम ब्राझील येथे, सत्तावीसावी दोन हजार बावीसची शर्म अल शेख इजिप्त येथे. ठीक आहे, हे बघा, सत्तावीसची ही दोन हजार बावीसची होती, अठ्ठावीसची दोन हजार सॉरी जी सत्तावीसावी होती ती दोन हजार बावीसची, अठ्ठावीसावी होती ती दोन हजार तेवीसची, एकोणतीसावी होती दोन हजार चोवीसची, तिसावी होती दोन हजार पंचवीसची. आधी आहे ना हे लक्षात ठेवा की कोणत्या वर्षाची कितवी होती. हां, ते कसं लक्षात ठेवायचं? काहीच नाही आठवलं ना, काहीच नाही आठवलं तर एवढं लक्षात ठेवायचं की जी तिसावी होती ना, तिसावी ती दोन हजार पंचवीसची होती, म्हणजे तीसमधून पाच वजा केले ना तर पंचवीस आकडा येतो, म्हणून दोन हजार पंचवीस किंवा दोन हजार पंचवीसची पंचवीसमध्ये प्लस पाच केले किती होता? तीस होतात. मग हे कोरिलेट लक्ष म्हणजे हे कोरिलेट करायचं, दोन हजार पंचवीसची तिसावी होती ना, मग काहीच नाही आठवलं ना दोन हजार पंचवीसपासून मागे मागे जायचं आणि मग लक्षात ठेवायचं की कोणती कितवी होती. हां, त्याच्यानंतर जी दोन हजार बावीसची झाली ती इजिप्तला होती, दोन हजार तेवीसची ती यू ए ईला झाली, दोन हजार चोवीसची अझरबैजानला झाली, दोन हजार पंचवीसची ब्राझीलला झाली. आता मी मला काही ट्रिक सुचत नव्हती, पण मी सहजच काहीतरी म्हणजे प्रयत्न करत होती लक्षात कशा पद्धतीने ठेवता येईल. तर मी सांगते, पण तुम्हाला आवडलं तर ठीक, नाही तर मग सोडून द्या. मी काय केलं आहे, इजिप्त, इजिप्त हां ई पासूनच सुरू होतं इजिप्त. आणि मग इजिप्त दोन हजार बावीसची जर इजिप्तला झाली ना तर दोन हजार तेवीसची कुठे होईल, तर असा देश की ज्याच्यात शेवटी ई आहे, U A E, U A E म्हणजे आधी येईल इजिप्त, त्याच्यानंतर यू ए ई. ठीक आहे, मग झालं. आधी आपण इनिशियल म्हणजे आधी आपण इजिप्तचा पहिला वर्ड घेतला, मग तो पहिला वर्ड शेवटी आला पाहिजे, दुसऱ्या कॉन्फरन्स जी असेल ती त्याच्यात आलं यू ए ई. आता ई झालं, आता आपण मधला अल्फाबेट घ्यायचा, यू ए ई मधला ए घ्यायचा. मग पुढची कशाने चालू होईल, अझरबैजान, अझरबैजान. ठीक आहे, आणि ए नंतर मग लक्षात ठेवायचं बी, ए नंतर बीच येतो ना, मग ब्राझील. <coughs> बघा थोडी क्रिट म्हणजे थोडीशी किचकट वाटू शकते, पण राहिलं लक्षात तर चांगलं आहे, नाही तर मग बघा सहजगत्या लक्षात राहत असेल तुमच्या त्या पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा बघूया. जातीनिहाय जनगणना करणारे डॅश डॅश हे राज्य स्वातंत्र्योत्तर भारतातील पहिले राज्य ठरले. कोणते? बिहार. जातीनिहाय जनगणना करणारे बिहार हे राज्य स्वातंत्र्योत्तर भारतातले पहिले राज्य ठरले. बिहार राज्य सरकारने दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जातीनिहाय जनगणना पाहणी अहवाल दोन हजार तेवीस प्रसिद्ध केला. बिहार राज्य सरकारने दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जातीनिहाय जातीनिहाय जनगणना पाहणी अहवाल दोन हजार तेवीस प्रसिद्ध केला. या अहवालानुसार बिहारमध्ये एकूण लोकसंख्येच्या त्रेसष्ट टक्के लोक इतर मागासवर्गीय आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. निलाऊ कुडीच्या सिंहांगल चंद्र प्रकाश प्यायलेला सिंह, त्याचा अर्थ होतो हे आत्मचरित्र कोणाचे आहे, तर एस सोमनाथ यांचे आहे. एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष आहेत. सोमनाथ मूळचे केरळ राज्यातील आहेत. पुढे बघूया. चुकीचं विधान विचारलंय आणि यापैकी एकही चुकीचं नाही आहे. चीन आणि अरुणाचल प्रदेश यांच्यात असलेली मॅकमोहन रेषा हीच आंतरराष्ट्रीय सीमा असल्याचे अमेरिकेने मान्य केले. दोन हजार तेवीसमध्ये अमेरिकेच्या सिनेट या वरिष्ठ सभागृहात यासंबंधीचा ठराव मंजूर करण्यात आला. दोन हजार तेवीसच्या अमेरिकेच्या सिनेट या वरिष्ठ सभागृहात भारत आणि चीन यांच्यातील आंतरराष्ट्रीय सीमारेषा मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते. भारत आणि चीन यांच्यातील आंतरराष्ट्रीय सीमारेषा मॅकमोहन रेषा म्हणून ओळखली जाते. या सीमारेषेला एकोणीसशे चौदाच्या सिमला कराराने मान्यता देण्यात आली. ठीक आहे, पुढे या सीमारेषेला तत्कालीन ब्रिटिश परराष्ट्र सचिव हेनरी मॅकमोहन यांचे नाव देण्यात देण्यात आले. कोण होते ते? तत्कालीन ब्रिटिश परराष्ट्र सचिव होते, त्यांचे नाव देण्यात आले त्या रेषेला. पुढे सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्र सरकारने डॅश डॅश यांची राष्ट्रीय चित्रपट दूरचित्रवाणी संस्थेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ते कोण? आर माधवन. त्यांची नियुक्ती तीन वर्षासाठी आहे. Film and Television Institute of India F T I आयचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. स्थापना एकोणावीसशे साठ. नुकताच आर माधवन यांनी दिग्दर्शित केलेला आणि त्यांचीच प्रमुख भूमिका असलेला रॉकेटरी the Nambi effect या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट फीचर फिल्म, नीट लक्षात ठेवा, राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. म्हणजे एकोणसत्तरावा जो दोन हजार तेवीसचा होता तो नीट लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसचा एकोणसत्तरावा होता. पुढचा प्रश्न बघूया. योग्य कथन किंवा कथने ओळखा. दोन्ही कथने योग्य आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने सात सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी पी एम श्री योजनेला मंजुरी दिली. कोणती योजना? पी एम श्री योजना. या योजनेअंतर्गत देशातील चौदा हजार पाचशे शाळा या आदर्श शाळा म्हणून विकसित केल्या जाणार आहेत. ही योजना केंद्र पुरस्कृत आहे. पी एम श्री कालावधी पाच वर्ष, एकूण प्रकल्प खर्च सत्तावीस हजार तीनशे साठ कोटी रुपये. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक मातृभाषा पुरस्कार खालीलपैकी कोणाला प्रदान करण्यात आला? तर डॉक्टर महेंद्र कुमार मिश्रा. कसं लक्षात ठेवा, जागतिक मातृभाषा, म म म मातृभाषा, आणि त्यांचं नाव पण इनिशियल पण ना मच आहे आणि सरनेम पण म आहे. महेंद्र कुमार मिश्रा, महेंद्र कुमार मिश्रा मातृभाषा पुरस्कार डॉक्टर महेंद्र कुमार मिश्रा. डॉक्टर महेंद्र कुमार मिश्रा हे ओडिशातील स्थानिक भाषेच्या प्रगतीसाठी झटणारे व्यक्ती आहे. कोणत्या राज्यातले आहे नीट लक्षात ठेवा, ओडिशातले आहे. हा पुरस्कार मिळणारे ते पहिले भारतीय ठरले, त्यामुळे तर अतिशय महत्त्वाची न्यूज आहे. पहिले भारतीय ठरले. दर दोन वर्षांनी युनेस्कोद्वारे, कोणाद्वारे? युनेस्कोद्वारे जा दिल्या जाणाऱ्या पुरस्काराची सुरुवात दोन हजार एकवीसमध्ये करण्यात आली. हां, आणि रिसेंटमध्येच सुरू झालेला आहे दोन हजार एकवीसमध्ये. हां, दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये नवीन किती खेळांचा समावेश करण्यास आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने मान्यता दिली किंवा संमती दिली असं असेल, तर त्याचं उत्तर आहे पाच. दोन हजार तेवीसच्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या बैठकीमध्ये cricket, baseball, flag football, lacrosse आणि स्क्वॅश या खेळांचा समावेश करण्यात आला आहे. कोणत्या? दोन हजार तेवीसच्या. आणि प्रश्न काय आहे? दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये किती खेळांचा समावेश हो होणार आहे किंवा संमती दिली, तर पाच.
पुढचा प्रश्न आहे, बिंदेश्वर पाठक यांनी सुलभ इंटरनॅशनल सोशल सर्व्हिसेस ऑर्गनायझेशन स्थापना डॅश डॅश या वर्षी केली, तर एकोणावीसशे सत्तर या वर्षी केली. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारताचे toilet man of India Bindeshwar Pathak यांचे निधन झाले. तारीख बघा किती युनिक आहे, पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारताचे toilet man of India Bindeshwar Pathak यांचे निधन झाले. वर्ष लक्षात ठेवा दोन हजार तेवीस. ते भारतीय रेल्वेच्या स्वच्छ रेल मिशनचे ब्रँड अँबॅसेडर होते. The making of legend हे पंतप्रधान मोदी यांच्या जीवनावर आधारित पुस्तक त्यांनी लिहिले, the making of legend. ठीक आहे, पुढे बघूया. कमांडर प्रेरणा देवस्थळी या भारतीय नौदलाच्या नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी ठरल्या आहेत. त्या कोणत्या राज्यातील आहे? तर महाराष्ट्र. कमांडर प्रेरणा देवस्थळी नौदलाच्या आणि पहिल्या महिला अधिकारी. त्या मूळच्या मुंबईच्या असून दोन हजार नऊमध्ये भारतीय नौदलात दाखल झाल्या. प्रेरणा यांची एक डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गोव्यातील I N S त्रिकंठचे commanding officer म्हणून निवड झाली. ठीक आहे, एक डिसेंबर दोन हजार तेवीस तेवीस रोजी गोव्यातील I N S त्रिकंठचे commanding officer म्हणून निवड झाली. पुढे महाराष्ट्रातील एकोणतीसाव्या महानगरपालिकेचे नाव सांगा. काय? तर जालना. जून दोन हजार तेवीसमध्ये जालना महानगरपालिकेची निर्मिती करण्यात आली. दोन हजार तेवीस ते चोवीसच्या आर्थिक पाणी पाहणीनुसार महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था आकडेवारी पुढील पुढीलप्रमाणे. जिल्हा परिषद चौतीस आहेत, ग्रामपंचायत सत्तावीस हजार नऊशे तेरा, पंचायत समित्या तीनशे एक्कावन्न आहेत, महानगरपालिका एकोणतीस आहे, कटक मंडळे सात आहे, नगर परिषदा दोनशे पंचेचाळीस आहे, नगरपंचायत एकशे शेहेचाळीस आहे. पुन्हा बघा, न जिल्हा परिषदा चौतीस, पंचायत समित्या तीनशे एक्कावन्न, महानगरपालिका एकोणतीस, कटक मंडळे सात, नगर परिषदा दोनशे पंचेचाळीस, नगरपंचायत एकशे शेहेचाळीस आणि ग्रामपंचायत सत्तावीस हजार नऊशे तेरा. पुढे बघूया. खालील विधाने लक्षात घ्या आणि बरोबर विधानं ओळखायची. तिन्ही पण विधानं बरोबर आहेत. जागतिक व्याघ्र दिनानिमित्त एकोणतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी व्याघ्र अंदाज अहवाल दोन हजार बावीस प्रसिद्ध करण्यात आला. दोन हजार तेवीस रोजी व्याघ्र अंदाज अहवाल दोन हजार बावीस प्रसिद्ध करण्यात आला. या अहवालानुसार देशात एकूण तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आढळले. तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघ आढळले. दोन हजार सहापासून दर पाच दर चार वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते, दर चार वर्षांनी. ठीक आहे, दोन हजार सहापासून.
स्पष्टीकरण. भारतीय वन्यजीव संस्थेद्वारे दोन हजार सहापासून व्याघ्र अहवाल प्रसिद्ध करण्यात येतो. भारतीय वन्यजीव संस्थेद्वारे कोणाद्वारे? भारतीय वन्यजीव संस्थेद्वारे दोन हजार सहापासून व्याघ्र अहवाल प्रसिद्ध करण्यात येतो. दोन हजार तेवीसमधील पाचवा अहवाल आहे. केरळमधील पेरियार व्याघ्र प्रकल्पाला देशातील सर्वोत्कृष्ट व्यवस्थापन करण्यात आलेला व्याघ्र प्रकल्प प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले. एकोणावीसशे त्र्याहत्तरमध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी प्रोजेक्ट टायगर हा उपक्रम सुरू केला. दोन हजार तेवीसमध्ये या उपक्रमाला पन्नास वर्ष पूर्ण झाली. मी फास्ट घेते कारण ह्या गोष्टी आपल्या लगेच लक्षात राहत आहे आणि पूर्वी पण आपल्या झालेल्या आहेत त्यामुळे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जागतिक गुंतवणूक परिषद खालीलपैकी कोणत्या देशात पार पडली? तर भारतात पार पडली. नवी दिल्ली येथे प्रथमच या परिषदेचे भारतात आयोजन करण्यात आले. या परिषदेची थीम गुंतवणूकदारांचे सशक्तीकरण भविष्यातील वाढीसाठी I P S. Maharashtra शासनाची नवीन वस्त्रोद्योग धोरण या वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे, तर दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस. नेक्स्ट लक्षात ठेवा, नवीन वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस. दर पाच वर्षांनी वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले जाते. यापूर्वी दोन हजार अकरा ते सतरा आणि दोन हजार अठरा ते तेवीस या वर्षीकरिता दोन्ही जा धोरण जाहीर करण्यात आले. नवीन वस्त्रोद्योग धोरणानुसार कापसाची प्रक्रिया क्षमता तीस वरून ऐंशी टक्केपर्यंत वाढवणे, पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित करणे आणि पाच लाखापर्यंत रोजगार निर्मिती करणे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये देशाच्या एकूण निर्यातीत राज्यातून झालेल्या निर्यातीचा हिस्सा सोळा टक्के आहे. हां, किती टक्के? तर सोळा टक्के. दोन हजार बावीस तेवीसमध्ये एकूण निर्यातीत राज्यातून झालेल्या आपल्या राज्यातून झालेल्या निर्यातीचा हिस्सा किती आहे? सोळा टक्के. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत मार्च दोन हजार चोवीस पर्यंत केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअप्समध्ये अखिल भारतीय स्तरावर राज्याचा हिस्सा सर्वाधिक एकोणावीस टक्के होता. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत केंद्र शासन मान्यताप्राप्त स्टार्टअपमध्ये अखिल भारतीय स्तरावर राज्याचा हिस्सा सर्वाधिक एकोणावीस टक्के होता. परकीय थेट गुंतवणुकीमध्ये राज्य देशांतर्गत सर्वोच्च स्थानी आहे. परकीय थेट गुंतवणुकीमध्ये. ठीक आहे. भारतीय वनस्थिती अहवाल. आता बघा, दहाच प्रश्न राहिले, करून घेऊया कंप्लीट. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण मग होऊन जाईल आपलं कंप्लीट. हां, भारतीय वनस्थिती अहवाल दोन हजार एकवीसनुसार तीनशे चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर कांदळवनाचे आच्छादन आहे. हां, भारतीय वनस्थिती अहवाल दोन हजार एकवीसनुसार डॅश डॅश क्षेत्रावर कांदळवनाचे अस्तित्व आहे किंवा आच्छादन आहे तीनशे चोवीस चौरस किलोमीटर. पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे एक्क्याण्णव गावांचा समावेश असलेल्या राज्याच्या संपूर्ण किनारपट्टीवरील स्थानिक समुदायांच्या सहभागासह कांदळवन संवर्धन आणि उपजीविका साधन निर्मिती योजना सन दोन हजार सतरापासून राज्यात राबविण्यात येत आहे. ठीक आहे. औद्योगिक धोरण दोन हजार एकोणावीसचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? तर व्यवसायाकरता पोषक वातावरण निर्माण करून औद्योगिक गुंतवणूक आकर्षित करण्यात राज्याचे आघाडीचे स्थान अबाधित राखणे, प्रामुख्याने सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देऊन रोजगार निर्मितीचा उच्च स्तर कायम राखणे, सर्वसमावेशक, प्रादेशिकदृष्ट्या संतुलित आणि पर्यावरणपूरक शाश्वत औद्योगिक वाढीस प्रोत्साहन देणे. ठीक आहे. नवव्या धोरणानुसार या धोरणानुसार चौदा प्राधान्य क्षेत्रांना प्रोत्साहन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने विद्युत वाहने, हवाई व संरक्षण उत्पादन उद्योग, उद्योग फोर पॉईंट ओ, एकात्मिक डेटा सेंटर पार्क, वस्त्रोद्योग, यंत्रसामग्रीचे उत्पादन, जैवतंत्रज्ञान, वैद्यकीय व वैद्यकीय निदान उपकरणे, कृषी व अन्न प्रक्रिया उद्योग, माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा, इलेक्ट्रॉनिक प्रणाली, लॉजिस्टिक, हरित ऊर्जा, क्रीडा, अणुऊर्जा प्रकल्प, खनिजचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र हरित हायड्रोजन धोरणाचे उद्दिष्ट. अतिशय महत्त्वाचं आहे हे स्टेटमेंट, लक्षात ठेवा. दोन हजार तीसपर्यंत प्रतिवर्षी आणि दोन हजार तीसपर्यंत किमान दोन हजार तीसपर्यंत प्रतिवर्षी किमान पाचशे किलो टन हरित हायड्रोजन उत्पादन क्षमता निर्माण करणे, उद्योगामध्ये डिकार्बनायझेशनला चालना देणे आणि ऊर्जा सुरक्षितता वाढवणे. ठीक आहे. इतर उद्दिष्ट पुढील प्रमाणे: जीवाश्म इंधनांऐवजी उपलब्ध असलेल्या नवीकरणीय ऊर्जा संसाधनांचा सर्वोत्तम उपयोग सर्वोत्तम उपयोग करून ऊर्जा सुरक्षिततेची हमी वाढवणे आणि स्वच्छ ऊर्जा निर्मितीला चालना देणे, हरित हायड्रोजन उत्पादनाशी निगडीत उपकरणांच्या तसेच हरित इंधनाच्या निर्यातीला चालना देणे, राज्यामध्ये इलेक्ट्रोलायझर्सच्या उत्पादनाला चालना देणे. ठीक आहे. पुढे हिंदू हृदय सम्राट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर खालीलपैकी कोणत्या शहरांना जोडतो? तर मुंबई, नागपूर या शहरांना जोडतो. लांबी किती आहे? सातशे एक किलोमीटर, रुंदी एकशे वीस मीटर, आठ पदरी आहे, दहा जिल्हे येतात, सव्वीस तालुके येतात आणि तीनशे ब्याण्णव गावांमधून जात आहे.
नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्कचे नवीन नाव ओळखा, तर काय आहे? भारत नेट. सर्व ग्रामपंचायतींना नेटवर्क कनेक्टिव्हिटी द्वारा इंटरनेट ब्रॉडबँड सेवा ऑब्लिक डिजिटल सेवा सुलभतेने किफायतशीर दरात उपलब्ध होण्याच्या दृष्टीने शासनाने, तारीख लक्षात ठेवा, ऑक्टोबर दोन हजार अकराला नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्क हा कार्यक्रम सुरू केला होता, ज्याचे सन दोन हजार पंधराला भारत नेट, हां आधीचं नाव काय? नॅशनल ऑप्टिकल फायबर नेटवर्क, आणि ज्याचे नाव ज्याचे सन दोन हजार पंधराला भारत नेट असे नामकरण करण्यात आले. ठीक आहे. भारत ब्रॉडबँड नेटवर्क लिमिटेडतर्फे भारत नेट टप्पा एक राबवण्यात येत असून यामध्ये राज्यातील पंधरा हजार तीनशे एकोणऐंशी ग्रामपंचायती ऑप्टिक फायबर केबलद्वारे जोडल्या गेल्या आहेत. भारत नेटचा दुसरा टप्पा महानेट एक हा project Maharashtra information technology corporation limited Maha I T मार्फत राबविला जात असून यामध्ये राज्यातील सव्वीस जिल्हे जिल्हे एकशे त्रेपन्न तालुके आणि सुमारे बारा हजार पाचशे तेरा ग्रामपंचायती अंदाजे छप्पन्न हजार सदुसष्ट किलोमीटर लांबीच्या ऑप्टिकल फायबर नेटवर्कसह स्टेड लेन मॉडेल अंतर्गत जोडल्या जात आहे. मार्च दोन हजार चोवीसपर्यंत या प्रकल्पाचे सुमारे त्र्याहत्तर टक्के काम पूर्ण झाले आहे. पुढचा प्रश्न, गर्भवती महिलांना प्रत्येक महिन्याच्या ठराविक दिवशी खात्रीशीर आणि गुणवत्तापूर्ण प्रसूतीपूर्व सेवा मिळावी म्हणून कोणती योजना सुरू करण्यात आली? तर नीट लक्षात ठेवा, प्रधानमंत्री सुरी सुरक्षित मातृत्व योजना, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृमंदन प्रधानमंत्री मातृवंदना योजना, मातृत्व अनुदान योजना आणि प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना. तर उत्तर काय आहे? प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना. सगळे ऑप्शन कन्फ्युजिंग आहेत म्हणून नीट लक्षात ठेवा. प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना काय होतं? गर्भवती महिलांना प्रत्येक महिन्याच्या ठराविक दिवशी खात्रीशीर आणि गुणवत्तापूर्ण प्रसूतीपूर्व सेवा मिळावी म्हणून ही योजना. रोगनिदान चाचण्या, सोनोग्राफी तपासणी, प्रसूती तज्ज्ञांकडून शारीरिक व उदर तपासणी, अति जोखमीच्या गरोदरपणाचे वेळेवर निदान व तत्पर संदर्भ सेवा हे या अभियानाचे महत्त्वाचे घटक आहे. नियमित प्रसूतीपूर्व सेवांव्यतिरिक्त या सेवा आरोग्य सुविधा केंद्रात मोफत दिल्या जातात. पुढचा प्रश्न, आता चारच प्रश्न राहिले, बघून घेऊया. केंद्र शासनाने डॅश डॅश रोजी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसला मंजुरी दिली म्हणतायत, तर एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी, एकोणतीस जुलै दोन हजार वीस रोजी मंजुरी दिली. शाश्वत विकास ध्येयामध्ये नमूद केलेली लक्ष्य साध्य करण्याकरता देशातील शालेय तसेच उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये परिवर्तनशील सुधारणा घडवून आणण्याचा मार्ग सुकर करणे हा या धोरणाचा प्रमुख उद्देश आहे. पुढचा प्रश्न बघूया.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आई हे पर्यावरण पर्यटनविषयक धोरण राज्य सरकारने डॅश डॅशमध्ये जाहीर केले. कधी? जुलै दोन हजार तेवीसमध्ये. या धोरणानुसार पर्यटन व्यवसायातील महिला उद्योजकांना अधिकृत बँकांकडून घेतलेल्या रुपये पंधरा लाखापर्यंत कर्जावरील व्याजाची इन ब्रॅकेट बारा टक्क्यांच्या मर्यादेत रुपये चार पॉईंट पन्नास लाखपर्यंत किंवा सात वर्षाच्या कालावधीसाठी यापैकी जे आधी असेल त्याची प्रसूती त्याची प्रतिपूर्ती देण्यात येईल. ठीक आहे. या धोरणांतर्गत माहे डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत एकोणावीस उमेदवारांना आशयपत्र देण्यात आले आहे. महाराष्ट्रात तेरा देशांतर्गत विमानतळे असून यापैकी पाच आंतरराष्ट्रीय विमानतळे कार्यान्वित आहे. महाराष्ट्रात तेरा देशांतर्गत विमानतळे असून यापैकी पाच आंतरराष्ट्रीय विमानतळे कार्यान्वित आहे. स्पष्टीकरण, देशांतर्गत विमानतळे बघा, मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, जुहू, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, शिर्डी, नाशिक, गोंदिया, सिंधुदुर्ग, सोलापूर. ठीक आहे. आता आंतरराष्ट्रीय विमानतळे मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, ओझर म्हणजे नाशिकच्या इथलं ओझर एच ए एलचं. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत उपजीविका सुरक्षितेत सुरक्षिततेत सुधार करण्यासाठी प्रत्येक आर्थिक वर्षात काम करण्यास इच्छुक असणाऱ्या प्रौढ व्यक्तींच्या कुटुंबास किमान डॅश डॅश दिवसांच्या मजुरीच्या रोजगाराची हमी देण्यात येते. उत्तर आहे शंभर दिवस. प्रत्येक कुटुंबाच्या शंभर दिवसांच्या रोजगाराचा खर्च केंद्र शासना शे केंद्र शासनामार्फत करण्यात येतो, तर शंभर दिवसांवरील अतिरिक्त रोजगाराचा खर्च राज्य शासनामार्फत करण्यात येतो. ठीक आहे. अशा पद्धतीने शंभर प्रश्न पण आपले कंप्लीट झालेले आहे. आता आपल्या फक्त सत्तराव्या घडामोडीमधली इकॉनॉमिक किंवा आर्थिक घडामोडी बाकी आहे, त्या पण मी लवकरच कंप्लीट करून घेईल आणि परीक्षेला जाता जाता स्टेप बाय स्टेप करून घेऊ, एवढ्या दोनच. बाकी संपूर्ण सत्तरावी आवृत्ती आपली झालेली आहे. कृपया सगळे व्हिडिओ सारखे सारखे बघा, जेणेकरून उत्तरं सुटायला मदत होईल. धन्यवाद.